अरे काय चालू आहे रे गण्या? काय म्हणते संत्रा आपला? काही नाही हो काकू, आता आंब्या बार फोळाचा आहे का नाही, आता तळण चालू आहे. आता खतं गितं टाकतो, जरा लागतो कामी संत्र्याच्या मागं.
अहो रुक्मा, या संत्र्यासाठी पीक विमा योजना आहे म्हणते, काही माहिती आहे का हो तुला याच्याबद्दल?
अरे तुम्हाला माहीत नाही काय संत्र्याचा पीक विमा तुम्ही काढला नाही काय? अरे रुक्मा काकू, संत्र्याचा पीक विमा आहे काय, कसा आहे? मला तर काही माहीत नाही बा, सांग बरं. अरे गण्या, या संत्रा फळपिकासाठी पुनर्रचित हवामान आधारित पीक विमा योजना आहे आणि त्याची अं, पीक विमा भराची लास्ट तारीख तीस नोव्हेंबर आहे.
अरे बाबा, मग तर पाच सहा दिवसच राहिले हो. बरं, त्याचे फायदे काय काय आहे सांग बरं.
अरे भाऊजी, या फळपीक विमा योजनेत एकूण चार ट्रिगर आहे. पहिला ट्रिगर म्हणजे जर एक डिसेंबर ते पंधरा जानेवारी दरम्यान सलग सात दिवसात तीस मिलीमीटर म्हणजेच तीन सेंटीमीटर जरी पाऊस पडला तर पंचवीस हजार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटते. दुसरा ट्रिगर म्हणजे जर सोळा जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान सलग तीन दिवस बारा डिग्री सेल्सिअस किंवा त्यापेक्षा कमी तापमान राहिल्यास पंचवीस हजार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटते. आता तिसरा ट्रिगर आहे का, जर एक मार्च ते एकवीस एकतीस मार्च दरम्यान सलग तीन दिवस चाळीस डिग्री सेल्सिअस किंवा त्यापेक्षा जर जास्त तापमान राहिल्यास पंचवीस हजार नुकसान भरपाई देय आहे. आणि या फळपीक विम्यात चौथा ट्रिगर असा आहे का, एक एप्रिल ते एकतीस मे दरम्यान सलग तीन दिवस जर पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस किंवा त्यापेक्षा अधिक तापमान राहिलं तर तरी शेतकऱ्याला पंचवीस हजार नुकसान भरपाई देय आहे.
जबरदस्त फळपीक विमा योजना आहे हो रुक्मा.
पण रुक्मा काकू, या फळपीक विम्यासाठी किती रुपये विमा हप्ता भरा लागन? या फळपीक विम्यासाठी हेक्टरी साडेआठ हजार रुपये भरा लागते.
या फळपीक विम्यासाठी कागद कोणते पाहिजे?
यासाठी आपला सातबारा, आधार कार्ड, बँक खाते पुस्तक आणि संत्रा पीक लागवडीचे स्वयंघोषणापत्र घेऊन सेतू केंद्रातून दोन मिनिटात हा फळपीक विमा निघते. आणि एवढंच नाही गण्या, तर स्पेशल गारपीटचाही विमा यात आहे. जर एक जानेवारी ते तीस एप्रिल दरम्यान जर गारपीट झाली तर हेक्टरी तेहतीस हजार रुपये पीक विमा भरपाई शेतकऱ्यांना मिळते. पण या गारपीट विम्यासाठी हेक्टरी एकोणतीसशे पन्नास रुपये वेगळे भरावे लागते.
अरे गण्या, लवकर आपण सेतू केंद्रात जाऊन आणि फळपीक विमा काढू बरं.
आणि भाऊजी, ज्या शेतकऱ्यांनी मृगबहाराचा फळपीक विमा काढला असून त्यांना या आंब्या बहाराचा विमा काढता नाही येत, कोणत्याही एकाच बहाराचा विमा काढता येते. या संत्र्याच्या आंब्या बहाराच्या फळपीक विम्यासाठी अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, नागपूर, वर्धा, जालना, नगर, परभणी, पुणे, हिंगोली, बीड, जळगाव आणि नांदेड या पंधरा जिल्ह्यांचा समावेश आहे. हा हवामानावर आधारित फळपीक विमा मस्त आहे हो काकू. बस आताच आम्ही दोघंही बापलेका जातो आणि फळपीक विमा काढून घेतो.